नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बटाटावडा खाल्ला असेल, पण बटाटावडा फ्रँकी कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी नक्की पहा. चला तर या रेसिपीचं आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाच ते सहा उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, दोन चमचे बेडगी मिरची मसाला आणि तिखट मसाला मिक्स करून घेतलेला आहे, बुंदी घेतलेली आहे खारी, सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा चाट मसाला, आलं मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण लाल सुकी चटणी तयार करून घेऊया. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता खारी बुंदी घालून घ्यायची आहे मिक्सरच्या जारमध्ये, मग शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर सुकं खोबरं घालायचं आहे व लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, मी बेडगी मिरची मसाला आणि लाल तिखट मसाला मिक्स करून घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही, व मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं आहे, जाडं भरडं, बघू शकता असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली लाल सुकी चटणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता बटाटा वडा आहे त्याची भाजी तयार करून घेऊया. इकडे कढईमध्ये असं तेल घालायचं आहे, बघू शकता तुम्ही, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेणार आहोत. त्यानंतर मिरचीचा ठेचा घालायचा आहे. इकडे मी कढीपत्ता नाही वापर केला आहे, तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी कढीपत्ता नाही घातलेला आहे. असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. हळद घालून घ्यायची आहे, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चाट मसाला घालणार आहोत. त्यानंतर उकडलेले बटाटे आहेत ते मी असे मॅश करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत मिश्रणामध्ये व परतवून घ्यायचं आहे चांगलं मंद आचेवरती, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालणार आहोत व चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपली बटाटा वड्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी. चला तर आपण आता बटाटावडा फ्रँकी असेंबल करून घेऊया. इकडे मी गव्हाच्या पिठाची चपाती घेतलेली आहे, तुम्ही मैद्याच्या पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपण आता पुदिन्याची चटणी त्या चपातीला अशी लावून घेणार आहोत. सगळ्या बाजूने अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी बटाटावड्याची भाजी केलेली आहे ती एक साईडने अशी लावून घ्यायची आहे. बघू शकता. त्यानंतर असा मी कांदा उभा चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर जी आपण लाल सुकी चटणी तयार केलेली ती त्याच्यावरती घालून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर असं फोल्ड करायचं आहे फ्रँकीसारखं. बघू शकता, अशी करून घ्यायची आहे. बाकीच्या पण मी अशा करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता बटर लावून घ्यायचं आहे फ्राय पॅनला. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप किंवा तेल पण वापरू शकता. असं बटर लावून घेतलेलं आहे. आपण आता एक एक अशी फ्रँकी त्याच्यावरती ठेवणार आहोत व शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी हेल्दी आहे. असं थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने अशी शेकून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी. बघू शकता आपली बटाटावडा फ्रँकी तयार झालेली आहे. माझी ही बटाटावडा फ्रँकी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.